नमस्कार मी पी आय गावडे वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी वैराग पोलीस ठाणे येथे सतीश ससाणे यांनी त्यांची मुलगी सज्ञान मुलगी मिसिंग झाल्यासंदर्भात नऊ ऑगस्ट हजार चोवीस रोजी तक्रार दिली होती सदर मुलगी हिने वडिलांच्या अकृक्ष निर्णय घेऊन लग्न भातमरे येथील मुलांशी लग्न केलं होतं तेव्हापासून मुलगी आणि वडील यांच्यात दुर्वा निर्माण झाला होता आणि ते एक प्रकारशी कसल्या प्रकारचं संभाषण नव्हतं त्यांची भेटीगाठी नव्हत्या परंतु सदर मिसिंगच्या अनुषंगाने आज तपास करत असताना मुलीला आणि वडिलांना एकत्र बोलवलं आणि ते मिसिंग क्लोज झालेले आहे परंतु त्याच वेळेस मुलगी आणि वडील यांचं नातं पुन्हा एकदा नव्याने निर्माण झालेलं आहे मुलीला ती चूक समजली आणि मुलगी घट्ट मिठी मारून बापा रडून मन मोकळं केलेलं आहे याच माध्यमातून मी आणखी जे असे ना नाते देत त्यांना सगळ्यांना आव्हान करू इच्छितो असे काही नाते आपले बिघडले असतील तर चूक मान्य करून बापाकडं आपल्या आईवडिलांकडं जावं आणि यथोचित रडून सगळं आपल्या भावना मोकळ्या हो करून पुन्हा ते नातं चांगल्या पद्धतीने जोडण्याचा प्रयत्न करावा धन्यवाद